नमस्कार मी दीपाली बालविश्व मराठी बेबीओमध्ये सर्वांचं स्वागत डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी किंवा मार्चच्या जो काही कालावधी आहे हा कालावधी लहान कि लहान किंवा मुलांसाठी खूप खूप जास्त त्रासदायक ठरतो कारण या बदल होत असतात वातावरणामध्ये झालेला हा जो काही ट्रास्टिक बदल आहे हा लहान बाळांना सहन होत नाही किंवा त्यांचं शरीर या वातावरणातील बदलाशी लवकर ऍडजस्ट करू शकत नाही आणि म्हणूनच या दरम्यान लहान मुलं हे वारंवार आजारी पडतात वारंवार बाळाला सर्दी कफ खोकला होतो किंवा ताप येतो किंवा बाळाला इनडायजेशन होणं ओमिटिंग होणं किंवा स्टमक पेन होणं गॅस होणं त्वचेच्या रिलेटेड खूप साऱ्या समस्या या दरम्यान वाढलेल्या दिसून येतात बऱ्याचदा पालक काही अशा चुका करतात की ज्या चुकामुळे हा जो काही वातावरणामधला बदल आहे हा मुलं लवकर स्वीकारू शकत नाहीत किंवा यामध्ये बाळाला लढण्यासाठी जी ताकद आहे ही ताकद मिळत नाही आणि त्या कारणामुळे मुलं हे वारंवार आजारी पडतात आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की या दरम्यान तुम्हाला को कोणत्या अशा गोष्टी आहेत कोणत्या अशा चुका आहेत ज्या चुका तुम्हाला स्ट्रिक्टली टाळणं अपेक्षित आहे कोणत्या अशा गोष्टी आहेत जाणून घेण्यासाठी आजचा हा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला अर्थातच लाईक शेअर कमेंट करा चॅनलला नवीन असेल केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आहे तेही प्रेस करा जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील वळूया आपल्या टॉपिक कडे काय होतं की ह्या जो काही डिसेंबर असेल किंवा जानेवारी फेब्रुवारी मार्चच्या दरम्यानचा जो कालावधी आहे हा कालावधी लहान बाळांसाठी किंवा लहान मुलांसाठी अतिशय त्रासदायक ठरतो कारण या दरम्यान मिश्र वातावरण असतं हवा दुपारच्या वेळी अगदी गरम झालेली असते किंवा अगदी दमट झालेली असते या खूप थंड असते आणि अशा दरम्यान हा जो काही ड्रास्टिक बदल एका दिवसामध्ये होत असतो हा बदल लहान बाळांना किंवा लहान मुलांना सहन होत नाही अशा दरम्यान पालक बऱ्याचदा काही अशा चुका करत असतात की ज्या चुकामुळे बाळाला या वातावरणाशी ऍडजस्ट करणं हे थोडंसं अवघड जातं किंवा बाळ हा ऍडजस्ट करू शकत नाही ऑलरेडी बाळाची इम्युनिटी कमी असते त्यामध्ये या जर गोष्टी आपण केल्या नाहीत किंवा बाळासोबत या जर चुका तुम्ही वारंवार करत असाल तर नक्कीच आजारी पडतो यामध्ये सगळ्यात पहिली चूक आपल्याकडून होते ती म्हणजे नॉर्मली या काय हो आजारी पडतात आणि आपण काय करतो बाळाला खूप जास्त देतो खूप जास्त मेडिसिन देतो म्हणजे थोडं जरी आपल्याला असं वाटलं की बाळाचं टेम्परेचर वाढलेलं आहे लगेच पॅरासिटीमॉल दिलं किंवा बाळाला थोडी सर्दी कफ खोकला वाटते आहे तर लगेचच जे काही सर्दी कफ खोकल्याची औषधं आहेत ही दिली किंवा आणखी बाळ आजारी पडलेलं आहे खूप जास्त अँटीबायोटिक्स दिले तर हे तुम्हाला अजिबात करायचं नाही जेवढा तुम्ही जास्त औषधांचा बडेमार लहान बाळाच्या किंवा लहान मुलांच्या शरीरावर कराल तेवढी बाळाची ही कमी होत जाते बाळाचं बाळाला वारंवार त्रास असेल बाळाला ह्या काही छोटे मोठे बदल आहेत हे सहन करणं शक्य होत नाही आणि हे होऊ नये यासाठी गरजेशिवाय बाळाला औषधं अजिबात द्यायची नाहीत खूप साऱ्या होम रेमेडीज आधी आपण चॅनलवरती शेअर केलेल्या आहेत या होम रेमेडी जेव्हा बाळाला त्याची लक्षणं दिसत आहेत आजाराची तर त्यावर त्या वेळेपासूनच तुम्ही जर करत असाल तर बाळाला हे जे काही केमिकल्स आहेत हे देण्याची गरज पडणार नाही अशी जे औषधं आहेत ही जेव्हा आहे तुम्ही वारंवार बाळाला देत जाता तर त्या औषधांचा परिणाम होणं सुद्धा हळूहळू स्लो होत जातं किंवा हळूहळू कमी होत जातं आणि त्या कारणामुळे तुम्हाला बाळाला खूप जास्त औषधं किंवा अँटीबायोटिक्स देणं हे टाळायचं आहे म्हणजे ज्यावेळी बाळाला ऍक्च्युली त्याची गरज असेल तर त्यावेळी ते बाळासाठी परिणामकारक ठरेल आणि बाळाला त्यामधून बाहेर काढण्यासाठी त्याची मदत होईल पण अननेसेसरी हे जे काही अँटीबायोटिक्स आहेत अननेसेसरी जे काही मेडिसिन्स आहेत हे तुम्हाला बाळाला द्यायचे पुढची गोष्ट म्हणजे आपल्याला अशा सजेशन्स मिळतात की थंडीच्या दिवसामध्ये थंडी, दिवसा मसाज ला तर थंडी लागते किंवा बाळाला सर्दी खोकला होतो लक्षात घ्या मसाज हा बाळासाठी प्रत्येक ऋतूमध्ये हा गरजेचा आहे मी नेहमी सजेस्ट करते की बाळ जोपर्यंत दोन वर्षाचा होत नाही तोपर्यंत बाळाला दिवसातून किमान दोन वेळा तरी तुम्हाला फुल बॉडी मसाज मसाज हे गरजेचं आहे मसाजचे खूप सारे फायदे बाळाला होतात मसाजमुळे बाळाचं ब्लड सर्क्युलेशन छान व्हायला मदत होते स्किन टोन सुधारतो बाळाला भूक छान लागायला मदत होते बाळाचा जो काही थकवा आहे मरगळ आहे हे निघून जाते किंवा बाळाला एक फ्रेशनेस फील होतो बाळ हा ऍक्टिव्ह होतो किंवा बाळाची जी हड आहेत स्नायू आहेत यामध्ये बळकटी यायला मदत होते बाळाचा जो शेप आहे किंवा बाळाच्या प्रत्येक अवयवाची जी ठेवण आहे ही योग्य प्रकारे व्हायला मदत होते जेव्हा तुम्ही बाळाला मसाज करता तर त्यावेळी बाळाच्या तयार होते बाळाचं शरीर हे उबदार व्हायला मदत होते बाळाची इम्युनिटी बूस्ट व्हायला मदत होते मोठ्या मुलांच्या बाबतीमध्ये सुद्धा मी नेहमी सजेस्ट करते की बाळाला तुम्हाला फिजिकली ऍक्टिव्ह ठेवायचं आहे त्यामुळे या दरम्यान तुम्हाला बाळाचा मसाज करणं थांबवायचं नाही मसाज प्रमाणेच अजून एक चूक केली जाते ती म्हणजे बाळाला रेग्युलरली आंघोळ न घालणं लक्षात घ्या ज्या पद्धतीने आपल्याला आंघोळ केल्यानंतर फ्रेश वाटतं त्याच पद्धतीने बाळाला सुद्धा आंघोळीची गरज असते हायजीन तर मेंटेन राहतच पण त्याचबरोबर बाळाला झोप छान लागण्यासाठी बाळाला भूक लागण्यासाठी सुद्धा आंघोळ आणि मसाज या दोन्ही गोष्टी खूप जास्त गरजेच्या जा आहेत त्यामुळे ऋतू कोणताही असू द्या कोणताही महिना चालू असू द्या तुम्हाला बाळाला डेली मसाज आणि आंघोळ जरूर घालायची आहे एका दिवशी तुम्हाला असं वाटतं आहे की खूप जास्त थंडावा आहे बाळाला सर्दी क खुकल्याची लक्षणं दिसत आहेत तर अशा वेळी तुम्ही जे काही डीप वॉटर बात आहे ते बाळाला देऊ नका पण बाळाला स्पंजिंग जरूर करा पुढची गोष्ट म्हणजे बऱ्याच आपण असं ऐकतो की डिसेंबर नंतर हा जो काही दोन तीन महिने आहे तर त्या दरम्यान वातावरण हे खूप दूषित झालेलं असतं किंवा हवा ही दूषित असते आणि अशा वेळी लहान किंवा लहान मुलांना घरातून बाहेर काढायचं नाही किंवा मोकळ्या हवेमध्ये घेऊन जायचं नाही हवा ही दूषित आहेच परंतु लहान बाळांना किंवा लहान मुलांना त्यांची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी थोडासा फ्रेशनेस येण्यासाठी ऍक्टिव्हनेस फील करण्यासाठी तुम्हाला बाहेर जरूर घेऊन जायचं आहे बाहेर घेऊन यासाठी जायचं आहे आणखी एक रिझन म्हणजे बाळाला सकाळची जी काही कोळी उनं आहेत ही सुद्धा लागायला हवी सकाळच्या कोळ्या उन्हा भरपूर असं विटॅमिन डी असतं कोवळं ऊन हे विटॅमिन डी साठी एक उत्तम असा नॅचरल सोर्स आहे लहान बाळांच्या किंवा लहान मुलांच्या हाडामध्ये बळकटी येण्यासाठी स्नायू बळकट होण्यासाठी मुलांची रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी कॅल्शियमचं ऍब्सॉर्बशन प्रॉपर होण्यासाठी बाळाला विटॅमिन डी मिळणं हे गरजेचं असतं की जे सकाळच्या कोळ्या उन्हामध्ये असतं आणि अशा वेळी तुम्हाला सकाळच्या कोळ्या उन्हामध्ये बाळाला हे जरूर घेऊन जायचं आहे दुसरी मिस्टेक ही केली जाते जेव्हा तुम्ही बाळाला बाहेर काढत असता किंवा घरामध्ये सुद्धा बाळाला एक प्रॉपर क्लोदिंग केलं जात नाही बाळाचं जे ड्रेसअप आहे बाळाचे जे कपडे आहेत हे इमप्रॉपर असतात ज्या कारणामुळे बाळाला या बदलत्या वातावरणामध्ये खूप जास्त त्रास होतो जेव्हा नॉर्मली थंडी असते तर त्यावेळी तुम्ही पाहाला लेअरिंग जरूर करा परंतु लक्षात घ्या ज्यावेळी वातावरण थोडंसं नॉर्मल झालेलं असतं त्यावेळीसुद्धा जर तुम्ही बाळाला खूप जास्त गुंडाळून ठेवत असाल नेहमी कॅप हँड ग्लोव्स किंवा आणखी पायामध्ये मोजे घालून ठेवत असाल स्वेटर घालत असाल तर त्यामुळे बाळाच्या बॉडीचं जे टेम्परेचर आहे हे थोडंसं वाढतं ज्या कारणामुळे बाळाला स्किन रिलेटेड खूप साऱ्या समस्या व्हायला मदत होते याबरोबर बाळाचं टेम्परेचर जेव्हा वाटतं तर त्यावेळी तुम्हाला असं वाटतं की बाळाला ताप आलेला आहे किंवा बाळाला बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या इम्बॅलन्स होतात त्यामुळे बाळाचे जे, जे ड्रेसअप आहे बाळाचे जे कपडे आहेत हे बाहेरच्या वातावरणाच्या आपण जे कपडे घालतो त्यापेक्षा एक जास्त आहे कपडे आहेत हे डायरेक्ट बाळाच्या स्किन वरती तुम्हाला कधीही घालायचे नाही इम प्रॉपर क्लोदिंगमुळे सुद्धा या दरम्यान बाळाचं जे काही बॉडीचं टेम्परेचर आहे हे रेग्युलेट होण्यासाठी थोडासा वेळ लागतो ज्या कारणामुळे बाळा आजारी पडण्याचे चान्सेस हे जास्त असतात त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे या दरम्यान बाळाला तहान थोडी कमी लागते किंवा बाळा पाणी पिण्यासाठी किंवा लहान बाळ आहे सहा महिन्यापेक्षा लहान आहे तर ते ब्रेस्ट मिल्क जास्त मागत नाही तर अशा दरम्यान बाळाला डिहायड्रेशन होण्याचे हे खूप जास्त असतात त्यामुळे पालकांनी याकडे लक्ष द्यायचं आहे बाळाला पुरेसं पाणी हे मिळतं आहे की नाही बाळाचं डिहायड्रेशन तर होत नाही ना, ना। त्यामुळे वारंवार बाळाला तुम्हाला पाणी द्यायचं आहे बऱ्याचदा थंडीमुळे मुलांना तहान लागत नाही किंवा मुलं पाणी प्यायला बघत नाही तर अशा वेळी जे पाणी तुम्ही बाळाला देत आहे हे थोडंसं कोमट करा आणि ते पाणी बाळाला द्या हा व्यवस्थित पाणी पिईल जर बाळा नॉर्मल पाणी पित नसेल तर त्यावेळी तुम्हाला फळांचे वेगवेगळे ज्युसेस असतील किंवा जे, जे काही थोडंसं फ्लेवर्ड वॉटर आहे थोडा ओवा टाकला जिरा टाकला बडीशेप टाकला किंवा आणखी जे काही थोडंसं फ्लेवर येतील असे अशा पद्धतीने तुम्हाला हे जे काही ज्युसेस आहेत किंवा ड्रिंक्स आहेत हे बनवायचे आहेत आणि ते बाळाला द्यायचे आहेत जे बाळ वरचा आहार घेत नाही तर अशा बाळाला तुम्हाला, तुम्हाला प्रत्येक दीड ते दोन तासांनी भरपूर असं म्हणजेच कमीत कमी दहा ते पंधरा मिनिट एका ब्रेसला ब्रेस्ट फिडिंग करायचं आहे बाळाला भरपूर असं दूध पाजायचं आहे जेणेकरून बाळ हा हायड्रेटेड राहील आणि आजारी पडण्याचं तर या काही पाच ते सहा गोष्टी होत्या ज्या गोष्टी तुम्हाला या दरम्यान म्हणजे जानेवारी फेब्रुवारी मार्चच्या दरम्यान टाळणं गरजेचं आहे सो आय होप आजचा so, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल थँक्यू सो मच फॉर so दिस व्हिडिओ यू न्यू टॉपिक